Good morning everyone, my friend, my sister, brothers and my family. सगळ्यांचं Mangal's Art या आपल्या सगळ्यांच्या चॅनलवर स्वागत आहे. आणि आज मी आमच्या कासवासोबत खेळत होते आणि बघा, इतका जिद्दीला पेटला होता तो. मी त्याला खाली टाकायचे आणि तो वरती माझ्या हातावर चढायचा. मी दोन वेळेस त्याला खाली ढकललं, पण तरी पण तो जिद्दीने माझ्या हातावर चढत होता. खूप प्रयत्न करूनसुद्धा मी त्याला स यशस्वी होऊच देत नव्हते, पण तरी पण तो मला त्यांनी हरवलं आणि तो अखेर शेवटी माझ्या हातावर चढलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तो खाली पडतो आहे आणि परत बघा दोन मिनटात कसं उठला आणि लगेच हातावर चढत आहे. खूप मज्जा आली मला त्याच्यासोबत खेळायला आणि छान पण वाटत होतं आणि मज त्याची मजा घ्यायला पण आवडत होतं मला. तर चला म्हटलं तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावं. कसं वाटलं आमचा कासव सांगा बरं.